दोन वर्षापासून ते मार्गाला जोडले गेले. पहाटे मुलीसोबत मुलीला घेऊन ते केंद्रात जाणं, ओट्यावरती आसन टाकून फोटोंची पूजा करणं, पुसणं हे नित्याने करायचे. एक दिवस स्वामींचा फोटो पुसता पुसता ती बालिका ही जेवढा हात पुरेल स्वामींचा फोटो पुसायची, साधारणतः उदरापासून खाली. फोटो पुसताना अचानक तिच्या करंगळीतनं रक्त यायला लागलं. तिच्या लक्षात आलं नाही, पण वडिलांचं लक्ष गेलं आणि ते वडील आपल्या मुलीला म्हणतात, बेटा तुझ्या करंगळीला काय लागलं? सज्जनो, सहज त्या मुलीने सांगितलं की म्हणे हे फोटोमध्ये जे बाबा आहेत ना त्यांचं नख मला लागलं. वडिलांनी एवढं काही मनावर घेतलं नाही, लहान लेकरं काही सांगायचं म्हणून सांगतात. कपाटामधनं एक सुती कपडा घेतला, तो करंगळीला बांधला, सगळी पूजा भोपाळी झाली, ते घरी गेले. पुढे काय दवा पाणी करायचं केलं, जखम बरी झाली. आठ दिवसानंतर प्रथमच त्यांना दिंडोरी दरबारात दर्शनाला जाण्याची संधी मिळाली. पती पत्नी आणि ती नऊ वर्षाची मुलगी मोटरसायकलवरती बसून दिंडोरीला आले, दरबारात दर्शन घेतलं. वार होता गुरुवार. बाहेर सभा मंडपात गुरुमाऊली प्रश्नोत्तराकरता आसनस्थ झालेले. ओळख नाही, काही नाही, काही नाही. गुरुमाऊलींनी सेवेकरांना सांगितलं, त्या कुटुंबाला इकडे बोलवा. आई वडील समोर, मुलगी समोर त्या मुलीला गुरुमाऊली म्हणतात, बेटा तू इकडे, अजून जवळ बोलवलं. टेबलवरती एक पेढ्यांच्या प्रसादाचा पुडा होता, गुरुमाऊलींनी त्या बालिकेच्या हातामध्ये दिला आणि गुरुमाऊली त्या छोट्याशा मुक्तेला काय म्हणतात, दोन्ही आपले हात आणि असे बोट तिच्याकडे केले आणि म्हणाले, बेटा इकडे बघ म्हणे, मी माझे सगळे नख कापून टाकलेले, आता तुला माझं कधीच नख लागणार नाही. हे जेव्हा त्या वडिलांनी ऐकलं तेव्हा त्यांच्या डोळ्यातनं आनंद अश्रू की फोटोतले स्वामी आणि प्रत्यक्ष आसनावर बसलेले गुरुमाऊली हे काही वेगळे नाही. नदीच्या काठी जर बसलं, पाण्याचा प्रवाह आणि पाण्याच्या लाटा डोळ्यांना वेगवेगळ्या दिसतात, पण नदीचं पाणी मात्र एकच असतं. रंगरूप कदाचित दिसायला भिन्न असेल, पण स्वरूप एकच. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.